Happy birthday to you, happy birthday my Gritik. माझ्या बाळाचा आज आहे पहिला वाढदिवस आणि त्याची उठायची मी बघत होती वाट, कारण की मला एक काढायचा होता व्हिडिओ आणि त्याची व दारामागे मी वाटच बघत होते. त्याचा जसा आवाज आला तशी मी आतमध्ये गेले आणि हा व्हिडिओ काढला, कारण की तो एक वर्षाचा झालेला आहे आज. मागच्या वर्षी मी खूप आतुरतेने वाट बघत होते की माझं बाळ माझ्या पोटाच्या बाहेर कधी येईल आणि आज आहे त्याचा वाढदिवस. बघा तो उठल्या उठल्या थोडंसं त्याला कळलंच नाही की काय होतं आहे माझ्यासोबत, काय इथे बलून्स वगैरे का बरं आहे. तर तो माझ्याकडे हात दाखवत होता मला घे म्हणून. मग गार्गी त्याला खेळायला लागली. बर्थडेच्या दिवशीचा मॉर्निंगचा व्हिडिओ त्याचा जो आहे मला पाहिजे होता, म्हणून मग मी त्याची उठायची वाट बघत होती. आणि तो उठल्यानंतर आम्ही सगळे आतमध्ये गेलो, गार्गी त्याच्यासोबत खेळायला लागली, आम्ही खेळायला लागलो. मग तो झाला थोडा सेटल आणि मग तो छान बलूनसोबत लायटिंगसोबत खेळायला लागला. त्याचे फोटोज वगैरे काढले आणि मग आम्ही सगळे मिळून त्याला विश केलं हॅपी बर्थडे. किती एक वेगळंच असते ना, म्हणजे माझ्या गार्गीचेही बर्थडे मी असेच सेलिब्रेट केले, इतक्याच उत्साहाने सेलिब्रेट केले. असं नाही की हा मुलगा आहे म्हणून मी याचे बर्थडे सेलिब्रेट करते. त्याला व्हिडिओमध्ये दिसत असेल की बा ग्रितिकला जास्त प्रेम करते, तर असं नाही. याच्या बर्थडेच्या दिवशी मी हे तुम्हाला सांगते की असं नाही आहे. तर मग याचा व्हिडिओ वगैरे काढून झाल्यानंतर बघा सकाळचीच वेळ आहे, आम्ही खूप वेळ झोपत नाही, ग्रितिक पण झोपत नाही. तो सकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यान उठून जातो आणि त्याच्या आधीच आम्ही हे डेकोरेशन केलेलं होतं, लायटिंग आणि बलून्स त्याच्या भोवती आम्ही ठेवलेले होते. आणि मग हे सगळं झाल्यानंतर मी आधीच ड्रायफ्रूटचा लाडू खाते, पण याचे फोटो आणि व्हिडिओ काढायचे होते म्हणून मग आता याला घेऊन इकडे आली आणि मग मी तो लाडू खातच होते. तर मग ग्रितिक पण मला म्हणत होता की दे दे, तर तो असा हात दाखवत होता, मग मी त्याला पण लाडू चारला. तर लाडू आम्ही खातच होतो. तेवढ्यातच मग त्याचे आले आजोबा. आजोबा गावून आले, म्हणजे तुम्हाला माहीतच असेल की आजी इथेच आहे, आजी आठ दहा दिवस झाले इथेच आहे. आणि आज त्याचे आजोबा आलेत गावावरनं. गावावरनं आल्या आल्या बघा की त्यांचं किती रिॲक्शन किती वेगळं होतं आणि खूप आनंद होता चेहऱ्यावरती. आणि मग त्यांनी आणले होते पेढे. तर आता फॅमिलीमध्ये राहत आहे म्हटल्यावर जरी आपण म्हणतो की दोन वर्ष साखर नाही द्यायची, गोड नाही द्यायचं, मीठ नाही द्यायचं, पण फॅमिलीमध्ये राहत असताना ना ह्या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करणं किंवा सगळ्या गोष्टी पटवून देणं त्यांना थोडं कठीणच जातं आहे. तर थोडंफार का होईना मी ते जर का देत असेल गोड, साखर नाही पण गोड पदार्थ. आज वाढदिवस पण होता आणि थोडंफार गोड पदार्थ काही ना काही घरी केले की त्याच्या तोंडात टाकतातच सगळेजण, पण मग म्हटलं जाऊ द्यात. आणि मग इथे आजोबांसोबत गप्पा गोष्टी झाल्यानंतर चहा पाणी वगैरे झाल्यानंतर मी करून दिली ग्रितिकची आंघोळ. आम्ही छान फ्रेश झालो. बघा ग्रितिक किती छान दिसतोय. त्याला आज मी हा नवीन ड्रेस घातला होता, कोराच ड्रेस आहे आणि बघा किती छान तो टाळ्या वाजवतो आहे. मी हॅपी बर्थडे टू you असं म्हणत होते ना, तर तो पण छान टाळ्या वाजवत होता.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday my dear Gritik. <laughs>
आणि त्याचा बर्थडेचा लुक बघा किती छान, किती हसत होता तो आज. इतका हसत होता ना, काय माहिती त्याला कळलं होतं की काय माझा बर्थडे आहे म्हणून. तर खूपच खुश होता तो पण. आणि इकडे मी त्याची तयारी करून दिली, तोपर्यंत माझ्या नवऱ्याने केले पोहे सगळ्यांसाठी. पोहे वगैरे खाऊन झाल्यानंतर आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये. पण त्याआधी हे बघा, Gritikला ना आज कोणी पण शेक हँड केला की तो मस्त शेक हँड करायचा.
हॅपी बर्थडे कर बरं.
आणि त्याचं काय आहे ना, त्याला काही पण खाऊ घातलं, त्याला आवडलं ना की तो पूर्ण असं हलवतो, म्हणजे पूर्ण बेससहित तो असं पूर्ण हलतो आणि ते सगळ्यांना खूप छान वाटते.
हा,
म्हणून त्याला अजून अजून काहीतरी खाऊ घालतात सगळेजण आणि तो कसा हलतो ते बघतात.
बस बस आता बस.
तर तो हलताना बघून कृष्णा पण बघा, आमचा माझा भाचा आहे, तो पण हलत होता की हो हो मला पण आवडलं.
कसा रे, कसा रे, कसा रे?
तर हे सगळं खाऊन वगैरे झाल्यानंतर आम्ही गेलो मंदिरामध्ये. आमच्या सोसायटीमध्येच मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये गेलो आम्ही. तिथे गणपतीची मूर्ती आहे, प शंकराची मूर्ती आहे. तर आम्ही दर्शन घ्यायला गेलो. त्या दिवशी अंगारकी चतुर्थी पण होती, म्हणून म्हटलं चला गणपतीचं दर्शन घेऊन येऊया, माझ्या बाळाला गणपतीचं दर्शन करून आणूया. म्हणून मग आम्ही गणपतीच्या दर्शनाला गेलो. तर आम्ही जेव्हा गेलो तेव्हा गेट बंद झालेलं होतं, कारण की आम्हाला घरीच उशीर झाला होता, का दहाच वाजले होते. पण ते सकाळी आठ वाजेपर्यंत चालू असतं. गेट बंद करून देतात, कारण की सोसायटीमध्ये कुत्रे वगैरे असतात, म्हणून मग गेट बंद करतात. तर आम्ही बाहेरूनच दर्शन घेतले गणपती बाप्पाचं. माझ्या Gritikलाही दर्शन करवलं आणि असाच मोठा हो असा आशीर्वाद द्यायला सांगितलं मी गणपती बाप्पाला. <laughs> तर अशा प्रकारे आम्ही दर्शन करून आलो, तिथे थोडा वेळ थांबलो. आणि खाली आल्यानंतर माझी मैत्रीण आहे साक्षी, त्यांनी ही गाडी घेतली होती. तर आम्ही तिथे गाडीची पूजा करायला गेलो, गाडीचं त्यांना अभिनंदन दिलं, गाडीची पूजा केली, पेढे वगैरे खाऊन वर आलो आणि वर आल्यानंतर आम्ही जेवण केलं. तर हे बघा, माझ्या मी जेव्हा बघितला मोबाईल, त्या मोबाईलवर किती सारे मेसेज Gritikच्या बर्थडे विशेषचे, त्या सगळ्यांना मला thank you thank you thank you म्हणायचं आहे आणि तुम्हालाही thank you म्हणायचं आहे की हा व्हिडिओ मी इथे संपवते आणि संध्याकाळचा व्हिडिओ जे आहे बर्थडे पार्टीचा आहे, मी तुमच्यासोबत संध्याकाळी शेअर करते, कारण की व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल.
किती सारे मेसेजेस होते Gritik.
चला तर मग भेटते संध्याकाळी.